श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील. बिल्डिंग व घर बांधकामसाठी लागणारे नामवंत कंपनीचे स्टील व सिमेंट आणि इतर सर्व साहित्य मिळणारे एकमेव ठिकाण म्हणजे प्रभाकर स्टील. पत्ता: मुख्य शाखा MIDC industry area, lifeline chemical समोर. दुसरी शाखा MIDC industries area, speed readymade, Anantara lawn समोर, अक्कलकोट रोड, सोलापूर. संपर्क क्रमांक 9423591259 व 8087551679.
सोलापुरातील उड्डाणपूल प्रत्यक्षात नक्की होणार आहे का? 10 वर्षात 49 सरकारी जागेपैकी एकही जागा अद्याप ताब्यात घेण्यात आलेली नाही. निवडणूक आली की नेत्यांना आणि अधिकाऱ्यांना एकदम जाग येते. नुसती धुळफेक सुरू आहे 10 वर्षांपासून. दोन निवडणुका पार पडल्या तरी सुद्धा सोलापूरकर निवांत. नियोजित उड्डाणपूल पूर्वी दोन फेजमध्ये होता, म्हणजे दोन उड्डाणपूल स्वतंत्र होते. पहिला जुना पुणे नाका ते स्टेशन मार्गे पत्रकार भवन चौक व दुसरा मार्केट यार्ड, राजेंद्र चौक, गुरुनानक चौक मार्गे पत्रकार भवन चौकपर्यंत. आता एकच इंग्रजी यू आकाराचा उड्डाणपूल डिझाईन केला आहे, तो नकाशा सोबत पाठवत आहोत. याला पहिला रॅम्प छत्रपती शिवाजी महाराज चौककडे बाळीवेसकडे जाण्यासाठी नकाशात 700 मीटर, दुसरा भैया चौकातून रामलाल चौकाकडे आणि रेल्वे पुलाकडून दमाणीनगरकडे नकाशात 2100 मीटर, तिसरा रेल्वे स्टेशन महात्मा गांधी पुतळ्याकडून महापौर बंगला डफरीन चौकाकडे नकाशात 2600 मीटर, चौथा सात रस्ता कारीगर पेट्रोल पंपाकडून हॉटेल प्रथमकडे नकाशात 4400 मीटर, पाचवा महावीर चौक नकाशात 5400 मीटर. महावीर चौकापासून बोरामणी नाक्याच्या शेवटपर्यंत एकही रॅम्प खाली उतरताना नकाशात दाखवलेला नाही, जवळपास 5 किलोमीटर. विशेष म्हणजे पत्रकार भवन चौकात उतरण्याची सोय नाही. विजयपूर रोडवरती जाण्यासाठी सात रस्ता येथूनच उतरावे लागणार. हॉटेल प्रथमपासून पुढे हेरिटेज सिग्नलपासून वळून यावे लागणार किंवा गांधीनगरकडे जाऊन पुढे पत्रकार भवन चौकात जावे लागणार. 10 वर्षांपासून प्रलंबित उड्डाणपुलाचा नकाशा राष्ट्रीय महामार्ग कार्यालय येथे जाऊन प्रोजेक्ट इन्चार्ज अभियंता यांच्याशी चर्चा करून त्यांच्याकडून हा नकाशा घेतला आहे. ते म्हणाले, जोपर्यंत जिल्हाधिकारी यांच्याकडून 90% जागेचे अधिग्रहण करून आम्हाला जागा सुपूर्द करणार नाहीत, तोपर्यंत आम्ही कामाचे टेंडर ओपन करणार नाही. आता 49 जागा या केंद्र शासन आणि राज्य शासन यांच्या वेगवेगळ्या विभागाकडे आहेत. मागील 10 वर्षात एक सुद्धा शासकीय जागा ताब्यात घेण्यात आलेली नाही. खाजगी जागेची सुद्धा तीन वेळा मोजणी केली, तीनही वेळेस मोजणीमध्ये तफावत आली. तक्रारीचे पत्र दिले तरी उत्तर येत नाही आणि चर्चेला सुद्धा बोलवत नाही, अशी खाजगी जागाधारकांची तक्रार आहे. यावरून असे दिसून येते की निवडणुका जवळ आल्या की अशा बातम्या द्यायच्या आणि स्टंट करायचा. मागील दोन निवडणुकांवेळी देखील अशाच बातम्या देऊन पुढे काही काम केले नाही. ही आम जनतेची फसवणूक आहे.
पहिले 49 शासकीय जागा या ताब्यात घ्या, मगच खाजगी जागेची मागणी करा. खाजगी जागाधारक हे विकासात सहकार्यच करणार आहेत, नाहीतर बोरामणी विमानतळाच्या जागेसारखे होऊ नये. 117 कोटी आमच्या टॅक्स रुपये पैसे मागील 17 वर्षांपासून अडकून पडले आहेत. आता या खाजगी जागेसाठी 91 कोटी आले म्हणून देऊन टाकाल, पुढे पहिला पाढा 55 होणार आहे. शेकडो झाडे तोडली जातील, सर्वांच्या कंपाऊंड वॉल तथा बोरिंग तुटणार आहे, उड्डाणपूल सुद्धा होणार नाही, अशी गत होऊ नये म्हणून 49 शासकीय जागा पहिल्यांदा ताब्यात घ्याव्यात. सोलापूर विकास मंचतर्फे केतनभाई शहा, सोलापूर उड्डाणपूल नागरिक कृती समितीतर्फे निरंजन बोद्दुल.